नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवणार आहोत अननसाचा शिरा. अगदी लुसलुशीत आणि असं सॉफ्ट हा शिरा बनतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे एक मीडियम साईजचं अननस म्हणजेच पायनॅपल साल काढून घेतलेली आहे आणि थोडंसं धुवून घेतलेलं आहे. मग याचे आपण असे गोल गोल काप करायचे आहेत आणि एका भांड्यामध्ये आपल्याला इथे दोन चमचे साखर टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्या प्रकारे आपल्याला त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्यात टाकणार आहोत हे अनारसे आपले काप आणि ह्याला छान आपण एक पाच मिनटं साखरेमध्ये भिजत ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण हे दोन्ही साईडनी छान असं साखरेच्या पाण्यामध्ये आपण ह्याला बुडवून ठेवायचं आहे. आणि इथे आपण एका पॅनमध्ये आता हे जे साखरेत आपण ठेवलेले होते अननसाचे काप ते आपण इथे गॅसवर जे उरलेलं पाणी आहे साखराचं ते पण आपण इथे टाकून देऊया. आणि आपल्याला ह्याला आता सॉफ्ट होईपर्यंत असं इथे छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे ह्याच्या अननसामध्ये थोडंसं असं तुरट जी टेस्ट असते ती ह्याच्याने जाते, म्हणून आपण ह्याला थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे साखरेच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण ते जी साखर आटेपर्यंत आपण इथे छान असं ह्या तुकड्यांना भाजून घेतलेलं आहे. बघा, मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत. हे आपण आता इथे बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण इथे एका कढईमध्ये छान मोठे दोन चम्मच आपण इथे तूप घेतलेलं आहे आणि इथे काजू, बदाम, पिस्ता आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि ह्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जर मंडळी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. काही तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा. अशा प्रकारे आपण इथे हे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत आणि इथे परत दोन चमचे तूप टाकलेलं आहे त्यात कढईमध्ये आणि एक कप आपण इथे रवा घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे आपण इथे हे तुम्ही रवा घेताना जाड रवा घ्या, म्हणजे शिरा एकदम लुसलुशीत आणि छान होतो असं. हे बघा, अशा प्रकारे आपण छान इथे मस्त भाजून घ्यायचं आहे रवा. थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. इकडे आपण जे अननस थोडेसे असे वाफून घेतलेत किंवा भाजून घेतलेत म्हणा, ते आपल्याला असं छान त्याचं चुरा करून घ्यायचा आहे. खूपच टेस्टी हे शिरा बनतो, नक्की करून बघा. हे बघा मंडळी, असं आपण ह्याचं छानपैकी असं चुरा करून घेतलेला आहे. पूर्ण मी इथे जो मीडियम साईजचा अननस होतो तो पूर्ण इथे मी घेतलेला आहे. एक कप रव्यासाठी तुम्हालाही एवढंच घ्यावं लागेल, तर त्याची टेस्ट आपल्याला शिऱ्यामध्ये येते. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता असे सॉफ्ट झालेत अननसचे फोडी. आता इथे आपण एक कप रवा असेल तर दोन कप पाणी आपण इथे उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथे रव्याचा कलरही आपल्याला थोडंसं असं लालसर झालेलं आहे. आता आपण इथे टाकणार आहोत वेलची पावडर. बघा, छानपैकी असं झालं की आपण इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे किंवा तुम्ही बंद केलं तरी चालेल. आणि हे जो आपण गरम पाणी आहे ते ह्यात टाकणार आहोत. पूर्ण पाणी टाकून झालं की लगेच तुम्ही गॅस परत ऑन करा आणि अगदी मीडियम ते स्लो आचेवरतीच हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि आहे हे केशरी कलर, तुम्ही केसरही टाकू शकता. हे बघा, छान असं रंग येतो ह्याला. मस्त असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान हे दिसत आहे. आता आपण ह्यात टाकणार आहोत साखर. एक कप रवा असेल तर आपल्याला एक कपच इथे साखर टाकायची आहे. हे बघा, असं हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण साखर असं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाव, बघा किती छान असं लुसलुशीत दिसत आहे. आणि आता आपण ह्यात टाकणार आहोत आपले अननसाचे फोडी, पायनॅपलचे जे पीस आहेत आपण करून ठेवलेले ते आपण ह्यात टाकणार आहोत. आणि ह्याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी नक्की एकदा करून बघा, खायलाही खूपच डिलिशियस असं हे बनतं. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण लावून आपण एक तीन मिनटं ह्याला मीडियम फ्लेमवरती वाफायला सोडायचं आहे. हे बघा, तीन मिनटं झालेली आहेत. मस्त साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवलेले आहेत ते आपण ह्यात टाकणार आहोत. वाव, बघा किती सुंदर दिसतंय. तुम्ही बघता इथे किती छान हे दिसत आहे. खायलाही तेवढंच मस्त एकदम जबरदस्त लागत आहे हे शिरा. हे बघा मंडळी, असेच नेहमी छान छान खात राहा, आनंदी राहा आणि प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे मी असे छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येईन. तुमचं नेहमी सपोर्ट आहे मला. Thank you, thank you so much. Wow, बघा किती छान हे शिरा झालेला आहे. नक्की तुम्ही करून बघा मंडळी. बाय. वाव, बघा.